तो मोठा दगड मार, पडलाच पाहिजे सागर आता.
पडल्यात पाहिजे.
हाव द जोश,
हाफ the जोश गाईस.
पाड सागर पाड. हो पडल्या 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 पडल्या. एकच नंबर मित्रांनो, अजून दोन कैऱ्या पडलेल्या आहेत, सागरनी पाडलेल्या आहेत. एक नंबर, अजून दोन कैऱ्या पडल्या.
बघ मस्त मस्त बघ, चिक चिक बघ, चिक बघ, चिक निघतोय.
हा हे बघा मित्रांनो, एकच नंबर.
हो चिक खूप खतरनाक असतो. हा
हा नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो खूप दिवस झाले आपले ब्लॉग काय येत नव्हते आणि मी पण विसरूनच गेलेलो आपण ब्लॉग करतो. तर फायनली आज आपला हा प्लॅन बनलेला आहे ब्लॉग करायचा. आणि प्लॅन असा आहे की मार्च एप्रिलमध्ये आहेत ना कैऱ्या लागायला सुरुवात होतात. तर आज आपण ह्या आपल्या रानामध्ये फिरूया, बघूया कुठे कुठे कैऱ्या यायला सुरुवात झाले आहे आणि आपल्याला भेटतेत काय कैऱ्या, ते ह्या आता ब्लॉगमध्ये तुम्हाला माहिती पडेल. तर मित्रांनो ब्लॉग आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा आणि आजच्या ब्लॉगमध्ये आहे ना आपण धमाल करूया. खूप दिवसानंतर भेटलोय, आज धमाल करूया. तर या साईडला मित्रांनो बघू शकता आपला मित्र सागर आहे आपल्यासोबत.
सागर,
तर सागर आज कुठे फिरूया आपण
आपण आहोत आरेच्या जंगलामध्ये आणि तुम्हाला माहितीच असेल की आरेचे जंगल खूप प्रसिद्ध आहे. तिकडे फळांची, फुलांची आणि आंब्याची झाडे तर खूप आहेत. तर आपण अशाच आता आपण जंगलामध्ये जाऊया आणि आपण बघूया की आपल्याला आंब्याची झाडे किती भेटतात आहे आणि आपल्याला आंबे वगैरे वगैरे भेटत आहेत की नाही.
आणि कैऱ्या किती भेटतात आपल्याला. बरोबर, कैऱ्या बघूया, कैऱ्या आपल्याला मेन पाहिजेत, कैऱ्या शोधूया. फुलं फुलं काय आपण खात राहू,
खरे आपण शोधूया. हा सध्या तर मी जास्त झाडांना बघितलं नाही, सध्या तर मोहरच येतोय आपला, पण आपण बघूया की लहान वगैरे कुठे आपल्याला भेटतात आहे.
भेटतात की नाही.
भेटला तर चांगलंच आहे, बघूया.
तर चलो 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 सुरुवात करते ब्लॉग को.
चलो.
तर मित्रांनो आपण आहे ना आता रानातच आहोत आणि माझ्या पाठीमागे बघू शकता इथे ना आंब्याचा भला मोठा झाड आहे. पण या भला मोठ्या झाडावरती आहे ना मोर थोडा थोडा दिसतोय कुठे कुठे, बाकी आंबे कैरे ते अजिबातच नाहीत त्याच्यावर, काय नाही. एका झाडावरती मोर आलाय, तर असं नाही की प्रत्येक झाडावरतीच मोर असेल, कुठे ना कुठेतरी आपल्याला भेटतील कैऱ्या. आणि सागर आहे ना इथे मोर आहे तरी पण दगडाने पाडतोय, त्याला असं वाटतंय की कैऱ्या पडतील. तर मित्रांनो हे बघा हा केवढा मोठा आंब्याचं झाड आहे, खूपच मित्रांनो मोठा आंब्याचं झाड आहे.
हा आंब्याचा झाड असाच आहे, मी याला वर्षानुवर्ष बघत आलोय. हा नखरे करतो, यावर्षी नाही दिलेत, आता पुढच्या वर्षी कदाचित देईल.
<laughs>
गेल्या वर्षी खूप आंबे लागले होते याला, कैऱ्या लागल्या होत्या. आपण दुसरी झाडं बघूया, दुसरी झाडं चांगले आहेत.
जर या वर्षी दिला ना तर ह्याला तोडून टाकतो मी,
हा तोडून टाकूया, काय एवढं मोठं झाड झाला, कैऱ्या देत नाही म्हणजे काय.
काही फायदा नाही.
चला आपण दुसऱ्याकडे बघूया, दुसऱ्याकडे आपल्याला नक्कीच भेटते.
बरोबर. तर मित्रांनो आपण आहे ना 5-10 मिनटं झाली चालतोय आणि ही बघा आपल्याला कोणती फुलं दिसलेली आहेत. ही आहेत ना मे महिन्याच्या टायमाला आपल्याला खूप दिसतात. तर ह्या मित्रांनो फुलांना तुम्ही तुमच्याकडे काय बोलतात आहे ना नक्की सांगा आम्हाला.
हा रानातला रोज आहे, हा गावठी रोज बोलू शकतो.
रानातला रोज, हां
इंग्लिश रोज तर तुम्ही बघितलाच असेल मुलीला देताना, तुम्ही दिला पण असेल.
बरोबर, हा आपला गावठी रोज आहे.
आपण काय गरीब, गावठी रोज आहे.
तर मित्रांनो ह्या आहे ना ह्या फुलांनी आहे ना आम्ही बॅडमिंटन पहिला खेळायचो लहानपणी आहे ना, बॅडमिंटन खेळायचो. आणि याचं झाड तुम्ही बघू शकता, हे बघा. तर ह्या फुलांना तुम्ही काय बोलता तुमच्याकडे कमेंट करा फटाफट.
तर मित्रांनो बराच वेळ चालल्यानंतर आपण पोचलो आहोत इकडे आंब्याच्या बागेमध्ये. आणि इकडे आहेत ना जवळजवळच आंब्याची खूप सारी झाडं आहेत. आणि इकडे बघताय हा एक आंब्याचं झाड आहे, तिकडे पुढे एक आहे आणि इकडे आहेत ना खूप सारे आंब्याचे झाड आहेत. तर आपल्याला इकडे चान्स जास्त आहेत की भेटतील आंबे.
आणि ती ना, हा, आणि एक गोष्ट म्हणजे इकडे जी झाडं आहेत ना ती लहान लहानच आहेत, मग त्यांच्या जास्त मोठी नाही आहेत.
हां, जास्त मोठी नाहीत,
आणि असले तर आपल्याला जास्त काही वरती चढावं नाही लागत, आपण डायरेक्ट खालूनच पाडू शकतो किंवा लगेच वरती चढून काढू शकतो.
खालूनच पाडू शकतो, चढून काढू शकतो, बरोबर.
आणि बघू शकता ह्या झाडाला पण तिकडे खूप जास्त मोहर आलाय, तर आपल्याला पुढे भेटण्याची खूप शक्यता आहे.
हां, तर मित्रांनो या झाडावर ना आपल्याला मोर आहे ना थोडा जास्त बघायला भेटतोय. तर सागर बघा इकडे फाटे घेऊन मारतोय. पण सागर कैऱ्या आहेत नाही तर पण तू काय करतोय?
प्रॅक्टिस करतोय 2-3 महिन्यापासून.
प्रॅक्टिस. मित्रांनो प्रॅक्टिस आपल्याला मित्रांनो सुरू करायला लागेल, कारण का आता कैऱ्या येतील तर मग
हा, आपली हाताची प्रॅक्टिस करावी लागेल ना, ती एकदमच असे हात दुखतात ना नंतर.
प्रॅक्टिस. हां बरोबर, थोडीफार प्रॅक्टिस आताच सुरू करायला लागेल.
प्रॅक्टिस करणं जरूर आहे. चल मग जाऊया पुढे.
तर चला चला मित्रांनो पुढे जाऊया आणि आपण कैऱ्या शोधूया पटापट. तर मित्रांनो इकडे बघा, इकडे एक आंब्याचं झाड आहे. हा त्याच्या साईडला हा छोटासा आहे, त्याच्या साईडला इथे एक आहे, त्याच्या साईडला पण आहे. हा इकडे पण आंब्याचं झाड आहे, तो पण एक आंब्याचं झाड आहे. तर खूप सारे इथेच झाडं आहेत आंब्याची. आणि ह्या तर आंब्याच्या झाडावरती बघा, वरती बघा, हे बघा या साईडला आहे ना मोहर आलाय, मोहर आलाय बघा,
खूप आहेत, खूप आहेत, तू टेन्शन घेऊ नको, पुढे चल, आम्ही तुला दाखवतो.
बरोबर. सागर बघा इथे फाटा घेऊनच फिरतोय. तर ही बघा, ही तर खूपच झाड आहे तिथे बाजूला बघा,
तो बघ एक आता छोटासा आंबा दिसला, तो बघ छोटासा आहे.
दिसला काय किती रे? हा रे दिसतोय एक मित्रांनो, एक छोटासा कैरा दिसलाय,
आता आपल्याला छोटीशी कैरी दिसले, म्हणजे पुढे आपल्याला मोठी कैरी भेटू शकते.
छोटीशी कैरी दिसू शकते, फक्त शकते बोलू शकतो आपण, गॅरंटी नाही पूर्ण भेटेल, फक्त शकते बोलू शकतो मित्रांनो.
हा शकते. हा, गॅरंटी नाही.
इथे ना आपल्याला एक छोटीशी कैरी दिसले, तरी ही छोटी आहे, खूप छोटी आहे. इकडे बाजूला ना मित्रांनो रोड आहे, ना तर तुम्हाला वाटेल की या जंगलात कुठल्या गाड्या चालते, तुम्हाला रोड पण दाखवतो. इथेच या साईडला रोड आहे बघा, त्या साईडलाच आंब्याची झाड आहेत पूर्ण. तर मित्रांनो या साईडला बघा, इकडे ना काका आणि काकी आहेत, तर त्यांच्याकडे आहेत ना खूप सारे कैऱ्या आहेत पिशवीमध्ये आणि त्यांनी खूप सारे जमा केलेले आहेत. तुम्ही बघू शकता जातेत आणि त्यांनी कुठून तरी आणलेत, म्हणजे आले आहेत कैऱ्या. हे बघा जातेत, आपण विचारायचा प्रयत्न करूया त्यांना, दाखवतेत का आपल्याला.
ते जर थांबले तर आपण सांगून त्यांना आंबे दाखवायला सांगूया, पण ते जर नाही थांबले तर आपण काय करू शकत नाही. ॲक्च्युली ते काय करतात माहिती आहे, ते असे आंबे कलेक्ट करतात आपल्या आरे कॉलनीच्या जंगलातून आणि ते ना गोरेगाव मार्केटला जाऊन विकतात.
हां हां विकतात.
बरं, तर मित्रांनो आहे ना, आता खूप टाइम झाला आपण आहे ना या रानात फिरतोय आणि आपल्याला ना फक्त मोहरच दिसतोय, आपल्याला कुठे काही कैऱ्या दिसतच नाहीत, फक्त एकच दिसलेली ती छोटी. तर मित्रांनो आता आहे ना आपण आहे ना फटाफट बघूया कुठे कैऱ्या लागलेल्या आहेत आणि त्या लोकेशनवरती जाऊन आहे ना तिकडूनच आपण व्हिडिओ स्टार्ट करूया, कारण का असं जर फिरत राहिलो ना तर आपल्याला संध्याकाळ होईल सकाळची. तर फटाफट तिकडे जाऊया, तिकडे शोधूया आणि नंतर मग तुम्हाला दाखवतो की आपल्याला किती कैऱ्या भेटतील. मित्रांनो कैऱ्या अजून काय आपल्याला दिसल्या नाहीत आणि सागर बघा इथे आपल्याला ना कोणती तरी ट्रिक दाखवतोय त्याची.
आता माझा ना माझी जुनी टेक्निक काढावी लागेल, दाखवावी लागेल तुम्हाला. मी दाखवत नाही ती कुणाला, पण आता आपल्याला आंबे भेटत नाही आहेत आणि आपल्या व्ह्युअर्सला आंबे दाखवायचे आहेत.
हां
मग आता आपल्याला झाड शोधण्यासाठी एक मला टेक्निक करावीच लागेल.
बरोबर, आणि ती टेक्निक काय आहे ते तुम्हाला आता व्हिडिओ मार्फत दिसेल.
ती टेक्निक मी शॉर्टमध्ये सांगतो. जसं की आपण जमिनीमधलं पाणी शोधण्यासाठी आपण नारळ घेऊन असं हातावरती आपण शोधतो ना पाणी, तसं आंब्याचं झाड शोधण्यासाठी मी ही लाकडी घेऊन अशी करून मला बघणार आहे की आपल्याला आंब्याचं झाड कुठे भेटतोय की नाही.
हां
जिकडे ही लाकडी अशी पडली ना त्या झाडावरती आपल्याला आंब्या कैऱ्या भेटणार आहे.
हां दिसतील, बरोबर. आणि बघा त्यांनी सागरने त्याची टेक्निक सुरू केलेली आहे आणि बघू शकता तुम्ही सागर कशा प्रकारे कैऱ्याचं झाड शोधत आहे.
कुठे कुठे घेऊन जातो हा मला? अरे
तुला लाकडी तुला घेऊन जाते का तू लाकडीला घेऊन जातोय,
नाही नाही, ती लाकडी मला घेऊन जाईल.
असं आहे का? अरे बापरे, एवढा गोल राऊंड मारून आलो.
इकडे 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 कुठे इकडे
लाकडी मित्रांनो इकडे पडलेली आहे,
लाकडी इथे पडलेली आहे आणि झाड हा आंब्याचा आहे.
आंब्याचाच आहे ना.
मोहर तर दिसतो आपल्याला.
हा मोहर पण मित्रांनो दिसतो आपल्याला, पण मला वाटत नाही चुकीचं झाड सांगितलं, त्याच्यावरती दिसत तर काय नाही. दिसले काय?
एक आंबा दिसला मला, एक आंबा आहे तिथे, कैरी आहे.
दिसला कुठे आहे?
दोन वरती पण आहेत,
हा मित्रांनो सागरला दिसले दोन कैऱ्या.
दोन वरती आहेत आणि एक इथे,
कुठे आहे?
एक इथे पण आहे.
हा अरे खाली एक दिसले मला दिसली. तिकडे एक खाली आहे आणि दोन वरती दिसलेत, पण तीनच मोजून दिसतेत.
म्हणजे तीन कैरी आपल्या इथे. आता आपल्या झाड तर भेटले, मग आपल्याला फटाफट चढून आपल्याला कैऱ्या काढाव्या लागतील.
एक तर चढाय तरी लागेल नाही तर पाडायला तरी लागेल,
आता आता पाडावे लागेल, मग आपल्याला आकडी लागेल. आपण चढलो तर आकडी लागेल आणि पाडायला लागेल तर मग दगड लागतील आणि ते दगडे मारून मारून आपल्या हाताचा हे होईल, आपला हात कोमात जाईल.
पाडलं तर मग वर्ष लागेल, फार खुलखुला होईल.
तर मग
ठीक आहे, तर चढूया आपण. खालून आहेत ना ते 4-5 कैऱ्या दिसतेत, वरती चढायच लागेल, वरती चढूनच माहिती पडेल किती कैऱ्या आहेत. तर फटाफट चढूया आणि बघूया.
आपण पहिला काय करूया माहिती आहे, त्या काकींकडे जशी आकडी होती ना तशी आपण आकडी बनवण्याचा प्रयत्न करूया आणि मग त्याच्याने आपण पडलो, वरती चढलो की आकडीने तोडून खाली पाडूया.
तशी आकडे बांधूया. बरोबर निघतील बरोबर. हे बघा सागर बघा पूर्ण अख्खा झाड हलवून ती त्याची फांदी काढतोय. जबरदस्त एकदम भली मोठी काठी भेटली आपल्याला. बघू शकता खूप मजबूत अशी आपली आकडी बनत आहे आता आणि याच आकडीने आता आपण कैऱ्या पाडूया मस्त. तर मित्रांनो आपली आहे ना आकडी आहे ना ती रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
आणि हे ना काठी पण खूप मोठी आहे, लांब लचक आहे एकदम. तर मित्रांनो चला आता आपण कैऱ्या काढूया आणि आंब्याच्या झाडावरती चढणार आहे तो आपला सागर. सागर चढतोय आणि सागरला चढायचा खूप एक्सपिरियन्स आहे, सागर खूप चढला आहे. तर मित्रांनो सागरला कंपनी द्यायला ना मी पण झाडावरती चढलो आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त झाडावर चढलोय. आणि आता मीच दाखवतो तुम्हाला कैऱ्या, एक दोन दिसते त्या दाखवतो थांबा. तर मित्रांनो ही बघू शकता, ही आपली आहे सगळ्यात पहिली कैरी. ही बघा इकडे मस्त साईजची आहे, ठीक आहे, एवढ्या साईजच्या भेटल्या तरी ठीक आहेत. आणि अजून सागर कुठे आहेत?
तर तुम्ही इथे बघू शकता, ह्या बघू शकता, ह्या आहेत त्या कैऱ्या आपण ज्याच्यासाठी या झाडावरती आलेलो आहे. तुम्हाला आणि झूम करून दाखवतो. ह्या बघू शकता मित्रांनो, ह्या बघू शकता. अगदी मला तिथे 3 कैऱ्या दिसत आहेत मित्रांनो, 3 कैऱ्या आहेत.
तर मित्रांनो आता आहे ना आपण सर्वात पहिली दिसलेली कैरी आहे ना त्यात आपण आपल्या ह्या आकडीने पाडतोय आणि बघू शकता तुम्ही सागर बघा किती कष्ट करतोय पाडायला. ही आकडी अटकलेली आहे या कैरीमध्ये आणि फायनली मित्रांनो कैरी पडलेली आहे मित्रांनो. कैरी फायनली बघू शकता तुम्ही खाली गेलेली आहे कैरी. तर मित्रांनो आता आहे ना मी खाली आलोय आणि खाली पडलेली आहे ना कैरी, आता आपण शोधूया. ही बघा इथे भेटली आपल्याला कैरी. तर ही कैरी हा ही बघा मित्रांनो हीच आहे ती कैरी, आपण वरतून झाडावरून पाडली. जबरदस्त आहे. थोडीशी आहे ना इथे ही हिला डाग लागलेत, काळी पडली थोडी, हे बघा, पण आत्ताच पाडलेली कैरी आहे आणि मस्त साईजची आहे. हा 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 जबरदस्त मित्रांनो, काय बोलू तुम्हाला, काय सुगंध आहे कैरीचा, मस्त एकदम. तर सागर पाडतोय ना बाकीच्या कैऱ्या? थांब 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 थांब. तर मित्रांनो अजून एक कैरी आहे ना पडलेली आहे, ती बघू शकता. आणि ही तर जबरदस्तच आहे, ही बघा मस्तच एकदम. दुसरी कैरी भेटली आपल्याला. हा पडली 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 पडली, दोन पडल्या ना, एक इकडे पडली, ही बघा झाल्या 3 कैऱ्या आणि एक इकडे पडलेली कुठेतरी. हो पडली, मस्त. ही तर मस्त साईजची आहे, एकच नंबर मित्रांनो, जबरदस्त भेटली ही पण एक कैरी. आपल्याकडे झाले एकूण 5 कैऱ्या. तर मित्रांनो आपल्याला 5 कैऱ्या भेटलेत, 4 बऱ्यापैकी साईजच्या आहेत आणि एक आहे ना ती छोटी आहे. ठीक आहे मस्त, तरी पण 5 कैऱ्या भेटल्या आपल्याला. चल सागर उतर मग. तर मित्रांनो आता आहे ना आपण आलो आहोत दुसऱ्या आंब्याच्या झाडावरती आणि मित्रांनो इथे आहेत ना कैऱ्या आहेत ना खूप मोठ्या लागलेल्या आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो ही बघा इथे ना एक कैरी आहे, ही बघा, ही तुम्हाला दिसते, ही आहे ना कैरी मित्रांनो, खूपच मोठी आहे आणि जबरदस्त मोठी कैरी आहे ती ही. आणि अजून एक दिसले, अजून कुठे कुठे?
कुठे ही बघ, ही बघ,
हां हे बघा मित्रांनो, इथे एक जबरदस्त मोठी कैरी आहे.
झूम कर, झूम कर,
झूम करून दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही एक खतरनाक मोठी कैरी आहे. आणि आपण आता आहे ना झाडावरती न चढता आपण दगडाने पाडूया.
दगडानेच मारूया. मित्रांनो आपल्या मंदारचा काय नेम नाही आहे, फक्त तोंडाने धुवा काढतोय तो.
नाही पाडेन मी, टेन्शन नको घेऊ. अरे मी दगडा मारले नव्हते रे किती दिवस, म्हणून आता हा पाडेला, तिसरा दगडा पडलाच पाहिजे.
अच्छा बघूया. हो
ओ फायनली पाडलेली आहे मी मोठी कैरी. मित्रांनो बघू शकता कैरी पडलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी.
जबरदस्त.
ही बघा मित्रांनो कैरी, काय बघू शकता मित्रांनो, खूपच मोठी कैरी आहे, जबरदस्त एकदम.
हो मित्रांनो बघू शकता, जबरदस्त आहे रे.
आ हा हा
हा हा हा मित्रांनो साईज बघा, साईज बघा.
मस्त मित्रांनो, हिचा सुगंध पण खतरनाक येतो आणि साईज बघू शकता तुम्ही.
हे तोतापुरी आहे, तोतापुरी.
तोतापुरी. चला ही दुसरी आहे ना, तिला पण पाडूया.
आता दुसरी पण आहे मित्रांनो, बघू शकता ती कैरी ना फुटलेली आहे, त्या दोन आपले दगड लागलेले आहेत. तू तिच्या डेठावरती मार, डेठावरती.
मित्रांनो आता मी थकलेलो आहे, चार दगड मारून आता सागर पाडेल.
<laughs> दगडी पण भेटल्या पाहिजे. मला वाटतं मी दोन दगडात पाडेन ती कैरी.
बघूया, असं सगळ्यांनाच वाटतं रे, तसं तुलाच वाटतंय.
हा करा.
सागरने ना फक्त फांदी आहे. ओ पाडला पाडला, जबरदस्त, ये जबरदस्त जबरदस्त पाडलेली आहे, तुम्ही बघू शकता.
मी पाडणार, मी पाडली आहे एवढी. पुन्हा साप फोडून काढले तिला.
<laughs> साप फुटले मित्रांनो, पाडून पाडून वरूनच साप फोडून काढले आपण. आणि जबरदस्त मित्रांनो ही पण कैरी आहे जबरदस्त. तर मित्रांनो वरती आहे ना अजून दोन कैऱ्या आहेत आणि त्या आता सागर पाडतोय.
ते पाण्यामध्ये लपलेले आहेत.
तर पाण्यामध्ये थोडा लपलेल्या आहेत, ते इथे दिसत नाहीत, डोळ्याने दिसत नाहीत मला. मस्त मोठा दगड मार, पडलाच पाहिजे सागर आता.
पडल्यात पाहिजे.
हाव द जोश,
हाफ the जोश गाईस.
पाड सागर पाड. हो पडल्या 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 पडल्या. एकच नंबर मित्रांनो, अजून दोन कैऱ्या पडलेल्या आहेत, सागरनी पाडलेल्या आहेत.
बघ मस्त मस्त बघ, चिक चिक बघ, चिक बघ, चिक निघतोय.
एक नंबर. अजून दोन कैऱ्या पडल्या. हा हे बघा मित्रांनो, एकच नंबर.
हो चिक खूप खतरनाक असतो. हा
हा तर अशा प्रकारे मित्रांनो इकडे आपल्याला चार कैऱ्या भेटल्या आहेत, मस्तच एकदम. आणि अजून बघ सागर दिसतात काय.
हा
तर मित्रांनो आता आपण आलो आहोत आपल्या शेतावर आणि आता ह्या आपण ह्या झोपडीमध्ये आहे ना आपण आणलेले कैऱ्या आपण आता मस्त आपण कापून खाणार आहोत. आणि बघा इकडे आपल्याला अनिकेतनी जॉईन केलेला आहे.
एकदम फ्री
सागर
आणि एकदम अँड मुमेंट वरती आपल्या जॉईंट केला आहे.
फ्री खाण्यासाठी आलोय.
फक्त फोन केला आणि बोलतो कुठे आहेत आपल्या कैऱ्या वगैरे झाल्या की नाही.
बरोबर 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 एकदम. तर ह्या बघा मित्रांनो आपण आणलेल्या कैऱ्या आणि आता आपण खाऊया कैऱ्या.
ओ
सध्या स्टार्टिंगला लागलेत, त्यासाठी कमी आणलेत, नाहीतर खूप सारे आणले असते.
बरोबर. चल सागर फटाफट काप आणि आता आपण खाऊया, मजा करूया. मित्रांनो आपली कैरी पार्टी सुरू झालेली आहे आणि खूपच मजा येणार आहे कैऱ्या खायला.
मासच मासा
मांसच मांस त्याच्यामध्ये, खोबरा आहे,
खोबरा.
खोबरा.
एकच नंबर. मित्रांनो बघू शकता काय कैऱ्या आपण कापत आहोत. आपण म्हणजे सागर कापतोय. एकच नंबर. आणि बघा काय जबरदस्त कैऱ्याचे काप आहेत, एकच नंबर. आणि मीठ मसाला
खाऊन बघ, खाऊन बघ टेस्ट कशी आहे.
लावल्यावर काय जबरदस्त लागेल. अनिकेत खाऊन सांगा मला कशी वाटते तुला कैरी.
अरे आणि खाल्ली,
खाल्ली आहे नाही?
अरे नाही खाली रे, हे असंच खाल्लं. याच्यासोबत आता खाऊया. आता मग हे करूया, लावायचं असं.
मीठ मसाला लावायचा मस्त.
तोंडाला पाणी येतंय.
अरे आता तोंडाला पाणी सुटला.
हे बघा एकदम मस्त.
चला वा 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 वा, एकच नंबर,
वा
मजा आई आ गया.
मजा आ गया.
मित्रांनो आपल्याला ना आता खूप साऱ्या कैऱ्या खायच्या आहेत आणि बघा पूर्ण ताट भरून आपल्याला आता कैऱ्या खायच्या आहेत. आज काय आपल्याला जेवण हाच आहे, हेच आपल्याला जेवायचं आहे.
पोट याच्यानेच भरणार आहे.
आणि ते आपल्याला जलजिरा आहे, खूप सारं काय काय आहे. तर पटापट या कैऱ्या कापून घेऊया आणि खायला मित्रांनो सुरुवात करूया.
मसाला आहे.
इथे मीठ मसाला, इथे आहे जलजिरा आणि या साईडला आहे ना आपण कैऱ्यांवरती थोडाफार मीठ मसाला टाकलेला आहे. तर चला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
चला
चला
चला या तुम्ही पण.
खायला मित्रांनो या, आपण खाऊया कैरी आणि मीठ मसाला जबरदस्त. थोडाफार मीठ मसाला वरतून पण लावायचा. इथे झालेली आहे मित्रांनो कैरी खायला सुरुवात. एक नंबर,
हा वा,
जबरदस्त मित्रांनो. वा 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 वा. ह्या कैऱ्या अनिकेत खूपच एकदम आंबट असतील.
याच्यामध्ये मजा असते.
म्हणजे
Thank you, cheers.
एक जाम कैरी के नाम.
<laughs>
मित्रांनो 2024चं वर्ष चालू आहे, मार्चचा महिना चालू आहे आणि आंबे लागायला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण आंबे खायला पण लागलेलो आहे. तर मित्रांनो आता तुम्ही जर तुमच्याकडे झाडं वगैरे असतील, जंगल असेल, रानात जा, एक्सप्लोअर करा. जे काही रानातली फुलं आहेत, बघा, खा.
काही वर्षानंतर काय होणार आहे की नाही झाडं राहणार आहेत, नाही फळं, नाही फुलं. त्यामुळे आता जे तुम्हाला बघायला भेटतंय, खायला भेटतंय, त्याचा आनंद जो आहे ना तो आता तुम्ही घेऊ शकता. कारण का खूप खूप वर्षानंतर, म्हणजे आता आपण सांगू पण शकत नाही, कारण का पर्यावरण पूर्ण बदलत चाललेलं आहे. काही वर्षानंतर फक्त तुम्हाला ही जी फळं आहेत, फुलं आहेत, ती फक्त पुस्तकात वाचायला आणि बघायला भेटणार आहे. प्रत्यक्षात तुम्हाला काही भेटणार नाही आहे. आपण असंच मरून जाणार आहोत. <laughs> त्यामुळे जगायचा जो क्षण आहे तुम्ही आता जगून घ्या, नंतर माहीत नाही काय होऊ शकतं.
अगदी बरोबर होऊ शकतो. अगदी बरोबर सागर, अगदी बरोबर बोललास तू.
बरोबर.
टाळ्या वाजवा मित्रांनो, जगून घ्या,
वा,
जगून घ्या.
हाच टाइम आहे, एन्जॉय करा, तुम्ही पण करा, दुसऱ्यांना पण एन्जॉय करू द्या.
एन्जॉय करा. कामावरनं थोडं सुट्टी वगैरे घ्या, जंगलामध्ये फिरा, खा, फिरा, मज्जा करा, तुमच्या फॅमिलीला घेऊन जावा.
हा, एन्जॉय करा.
ज्यांचं गाव आहे गावाला फिरून या. पैशासाठी पैसे आज ना ते उद्या संपून जाणार आहेत, पण गावातली मजा ना नेहमी राहणार आहे. तर तुम्ही एकदा गावाला जा, मन मुक्त करा आणि पुन्हा या पैसे कमायला.
<laughs> बरोबर. तर चला मित्रांनो, खूप मजा मस्ती करता. आपले हे जे कैऱ्या आहेत ना त्या संपलेल्या आहेत आणि बघा थोड्याशाच राहिल्यात, तर ह्या संपूया मित्रांनो आणि या ब्लॉगला आपण इथे संपूया.
आणि नॉक झालाय.
<laughs> अनिकेतचा विषय संपला इथे.
माझे दात खट्टे पडले.
अनिकेतचे दातांनी जबाब दिलेला आहे, बस कर बाबा, अजून नाही खाऊ शकत. तर चला मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण खूप सारी धमाल केली मित्रांनो, खूपच मजा आली. आपण फिरलो खूप, कैऱ्या बिऱ्या जमा केल्या, मजाच आली मित्रांनो खूप आणि खाल्ल्या पण. तर खूप सारी मित्रांनो धमाल केली आजच्या ह्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.